नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर आज आपला कोणता व्हिडिओ होणार आहे? व्हिडिओ आपला आज काही असा काढायचा नाही आहे, फक्त आपली संपूर्ण अशी माहिती द्यायची आहे तुम्हाला. तर माझं नाव, गाव कोणतं का असं तसं तुम्हाला प्रश्न पडत असेल. जे माझे नेहमीचे सबस्क्रायबर आहे, लाईव्हला येणारे आहे, व्हिडिओ बघणारे आहे, शॉर्ट व्हिडिओ बघणारे आहे, तर त्यांना नेहमी हा प्रश्न पडत असेल तर या कुठल्या आहे, कोण आहे. कारण आपण ज्याचाही व्हिडिओ बघतो तर त्यांच्याबद्दलसुद्धा माहिती हवी हवीशी वाटते आपल्याला. तर त्यासाठी मी आज ठरवलं आहे की आज आपली संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची. तर ऐका सगळेजण आता. तर माझं नाव आहे निशा अनंत वागदरकर आणि मी राहते भद्रावती इथे. चंद्रपूर जिल्हा आहे आमचा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भद्रावती हे गाव आहे आमचं. खेडंही नाही म्हणता येणार आणि मोठी सिटीही नाही म्हणता येणार, असं मीडियम असं आमचं गाव आहे. तर तिथे सगळं बाजारपेठ आहे, बाजार भरतो, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात त्या तिथे भद्रावतीला आमच्या. आणि मला दोन मुलं आहे, स्वरा आणि एकांश. आणि माझ्या मिस्टरांचं नाव अनंत देवराव वागदरकर हे आहे. आणि माझ्या मिस्टरांना दोन बहिणीसुद्धा आहेत, बहिणीसुद्धा आहे, त्या आपापल्या घरी आहे. आणि मला सासूबाई आहे, सासरे वारले, 5 वर्ष झाले, 5 वर्ष आधी सासरे वारले. अटॅकच आला होता त्यांना, तर अटॅकमध्ये मरण पावले ते. आणि अशी माझी फॅमिली आहे, छोटीशी अशी फॅमिली आहे. आम्ही चौघंजणं म्हणजे 5 जण आहो एकूण. स्वराची आजी आहे तर आणि स्वराचे पप्पा, मी आणि स्वरा, एकांश, आम्ही असे 5 जणांची आमची फॅमिली आहे. आणि आमचं शेत आमच्या घराजवळून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावर आहे. आणि 40 किलोमीटर अंतर हे रोज आमचं जाणं येणं असते. 40 किलोमीटर जाणं आणि 40 किलोमीटर येणं. मी इथे या शेतात जेव्हा आली आहे तर 40 किलोमीटर पार करावं लागले मला, तेव्हा मी या शेतात आली आहे. तर असं आमचं येणं जाणं आहे. आणि 40 किलोमीटर अंतरावर असं गाव आहे, तर येणं जाणं असते तिथून आमचं रोज. आणि तुम्ही विचार करू शकत नाही की एवढं अंतर मी कसं पार करते. कारण स्वराचे पप्पा हे सकाळीच येतात. जेव्हा आमचं काम दुपारच्या फवारण्या असते तर आम्ही 11 वाजता आलं तरी जमते, पण जेव्हा सकाळी बाया यायच्या राहिल्या किंवा दुसरे इतर कामं राहिले तर स्वराचे पप्पा हे 6:30लाच निघून येतात. आणि माझी संपूर्ण फॅमिली असल्यामुळे मला फॅमिलीचं सगळं करावं लागते. मुलांचे डबे वगैरे, स्वयंपाक पाणी, सगळ्यांचा स्वयंपाक हे ते करून, शाळेची तयारी करून यांना स्वराचा सकाळी ॲटो येतो. तर एकांश वगैरे जाते व्यवस्थित, पण स्वराचा थोडा प्रॉब्लेम आहे, तिला तेवढं जमत नाही, त्याच्यामुळे मला तिचं सगळं करून द्यावं लागते. तर स्वराचा ॲटो वगैरे येते, स्वराचा ॲटो आल्यानंतर स्वरा ॲटोने निघाली की नंतर मग मी निघते 8 वाजेपर्यंत. तर आणि हिवाळ्याची गंमत तुम्हाला काय सांगू, हिवाळ्यामध्ये जवळजवळ आता 1.5 महिन्यापूर्वीची गोष्ट सांगताय. तुम्ही विचार करा 1.5 महिन्यापूर्वी किती म्हणजे थंडी होती. तेवढ्या थंडीतसुद्धा जवळजवळ 31 दिवस मी येणं जाणं केलं रेग्युलर. 31 दिवसामध्ये फक्त 16व्या दिवशी एका दिवशी सुट्टी घेतली होती. 16व्या दिवशी थोडं तब्येत बरी नव्हती म्हणून 16व्या दिवशी मी सुट्टी घेतली होती. त्याच्यानंतर तसंच परत म्हणजे असं रेग्युलर हे 30-31 दिवस माझं येणं जाणं होतं या शेतामध्ये. आणि येणं जाणं मला याच्यासाठी करावं लागलं की बाया होत्या आपल्या हरभरा निंदायसाठी आणि आपण जर आलं नाही तर बाया हा व्यवस्थित काम करणार नाही. म्हणजे कसं बायांना माहीत राहते की मागे आहे बा कोणतरी. तर मी एका साईडनं निंदत होती आणि बायांनाही निंदायला लावत होती. तर आपण जर राहिलं तर आपण समोर समोर गेलं तर बायासुद्धा समोर समोर अशा येतात, नाहीतर मग बाया या हळूहळू करतात सगळं. आपण जर नसलं तर त्यांचं सगळं मालकीचं असते. आणि एवढा हरभरा निंदायसाठी भरपूर पैसा असा लागतो आम्हाला. तर तेवढा पैसा लावायचा आणि आपण कसं हे राहायचं म्हणून रेग्युलर मला 31 दिवस रेग्युलर असं यावं लागलं. तर या 31 दिवसामध्ये माझे किती हाल झाले हे माझी मला माहिती आहे. आणि व्हिडिओ काढायसाठी सुद्धा आणि शेतातलं काम जवळजवळ 8 दिवस तर मला मोबाईलच हातात घ्यायला मिळाला नाही, कारण तर कामच एवढं होतं शेतामध्ये तर बिलकुल मोबाईल हातात घ्यायला मिळाला नाही मला. तरीसुद्धा मी वेळात वेळ काढून 8 दिवसानंतर मग आहे ना थोडेफार व्हिडिओ काढले मी. कारण कसं आहे, माझी अशी जिद्द आहे, आधीपासूनच जिद्द होती की काहीतरी करायचं बा म्हणून. तर म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली. तर म्हणून म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात केली तर चांगलंच करून दाखवायचं. व्हिडिओला सुरुवात केली तर चांगलंच करून दाखवायचं म्हटलं. त्यासाठी मग व्हिडिओसुद्धा सुरू ठेवले अधामधात. मला घरी रागवतसुद्धा होते की का मोबाईलच पाहत राहते, घरी हे कामं आहे, हे आहे ते. तरीसुद्धा मी सगळं सहन करून ऐकून घेऊन मी हे करत होती हे सगळे कामं. पण मला हे करायचेच होते, कारण माझं शेवटी एक ध्येय आहे की यूट्यूबच्या माध्यमातून काहीतरी मी करून दाखवलं पाहिजे यासाठी. तर मला हे ध्येय पूर्ण करायचं आहे माझं. आणि सगळ्या ध्येयामध्ये तुमची भरपूर अशीच साथ असू द्या आणि साथ दिलीसुद्धा मी नाही म्हणणार नाही. धन्यवाद त्यासाठी सगळ्यांचं मनापासून. तर अशा प्रकारे माझी माहिती आहे आणि माझं येणं जाणं तुम्हाला सांगितलं आहे किती ते किती. आणि अंतर जवळजवळ मला 1.25 तास लागतो, 1 ते 1.25 तास, कारण रस्ता खराब आहे. 1.25 तासच्या वर लागते पण कमी लागत नाही, असं माझं येणं आणि जाणं. आणि तुम्हाला हिवाळ्यातली गोष्ट सांगते, हिवाळ्यात जवळजवळ मला सकाळी 8 वाजता यावं लागत होतं एवढ्या थंडीमध्ये आणि संध्याकाळी मला 7 वाजत होते इथून निघायसाठी. विचार करा तुम्ही, शेतातून बाया 5:15, 5:15 पर्यंत बाया 5 वाजता बरोबर काम थांबवत होत्या.
आणि बायांनी काम 5 वाजता काम थांबवल्याबरोबर बायांना डग्ग्यामध्ये बसवून नेऊन द्यावं लागत होतं गावाला. मग डब्यामध्ये बायांना डग्गा यायला वेळ राहत होता, त्याच्यामुळे बायांना बसवून दिल्यावरच मला निघावं लागत होतं. बाया बसल्या की मग निघायचं. मग मी निघत होती तेव्हा तेव्हा तिथून निघली की मग त्या आपलं घरी गावच्या घरी सामान सुमान ठेवायचं राहत होतं. कोणतंही तर सामान सुमान गावचं असं ठेवतपर्यंत 6:30 कधी 7ही वाजत होते. आणि घरी जायला मलाही खूप त्रास होत होता, खूप भीतीसुद्धा वाटत होती. मी 1-2 दिवसाचा अनुभव तर माझा खूप असा भयानक असा अनुभव होता त्यावेळेस. तरीसुद्धा मी घाबरली नाही कोणत्याच गोष्टीला. स्वामीचं नाव घेओ आणि समोर जाओ नेहमीच. स्वामी आपल्या पाठीशीच होते. तर असं जेव्हा म्हणजे जवळजवळ मला 7 खेडे पडतात जासाठी. 1 2 3 4 5 6 7, 7 खेडे पडतात मला. 8वा गाव माझा आहे. तर 7 खेडे पडतात. 7 खेडे ओलांडून जाणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि रात्रीच्या अंधारात, तेवढ्या अंधारातसुद्धा मी जात होती. आणि यांनी रात्री 9-9 वाजता येत होते तेव्हा. आणि मुलांची शाळा असल्यामुळे आम्ही इथे मुक्कामही करू शकत नव्हतो. त्यासाठी मग आम्ही खूप स्ट्रगल केलं, खूप स्ट्रगल केलं. आणि 1 महिना तर खूप होतं, नाही तर मग अवघड. बाकी दिवस तर असं येणं जाणं, 2 दिवस आलं की तिसऱ्या दिवशी नाही, नाही तर 4 दिवस आलं की पाचव्या दिवशी असं तरी राहते. पण त्यावेळेस खूप येणं जाणं होतं आणि एकटी होती, सोबत राहिलं तर काही वाटत नाही. एकटी म्हटलं तर कितीही हिंमतवान असलं तरी त्यांना थोडी तरी मनात दचक असतेच. पण तरीही स्वामीचं नाव घेऊन आम्ही हा एवढाही प्रवास पार पाडला आणि आपलं हरभऱ्याचं निंदन केलं आणि आपल्या हरभऱ्याला अशी छान घाटीसुद्धा आता आलेले आहे. आणि मेहनत आणि भरपूर लोकं म्हणतात की का म्हणते शेती शेती करणाऱ्यांना म्हणते की म्हणजे काही नावबोटं ठेवतात, पण शेती ही नावबोटं ठेवण्यासाठी जो करते त्यालाच समजते. फुकट उत्पन्न दिसत नाही. काही माझ्या कानावर आलं काही लोकांचं बोलणं की एवढा पैसा कुठं टाकते, एवढं का करते, तर शेती करून पहा म्हणा त्यांना. आणि शेती केल्यावर उत्पन्न काय निघते, खर्च का निघते, एवढा वर्षभराचा खर्च मुलांचं ते कसं होते नंतर सांगा सांगा म्हणावं त्यांना. तर असे लोक आहे, काही लोक आपले पाय ओढणारेसुद्धा असतात जीवनामध्ये. तर ते ते पाय ओढणारे लोक जे पाय ओढायचे काम करतात, आपण त्यांना सोडून द्यायचं, कारण त्यांचा जर आपण विचार केला तर आपलं डोकं जास्त खराब होते. त्याच्यामुळे त्यांचा विचार करणं सोडून देतो आता आपण, देऊ आता आपण. तर बघा अशा प्रकारचं माझी माहिती आहे आणि माझा प्रवास आहे रोजचा. तर आजचा काही नाही, एवढंच सांगायचंच होतं, तुम्हाला माहितीच द्यायची होती. तर आपला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, तर माहिती कशी वाटली, तर एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.